Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
पनवेल विधानसभा काँग्रेसचे हेमराज म्हात्रे इच्छुक उमेदवार. पनवेल प्रतिनिधी. आगामी येऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीसाठी उमेदवाराची पडताळणी सुरू असून पनवेलमधून पनवेल विधानसभा उमेदवारी मिळावी म्हणून काँग्रेस पक्षाकडे युवक जिल्हा अध्यक्ष हेमराज म्हात्रे इच्छुक उमेदवार म्हणून यांनी अर्ज भरलाय. हेमराज म्हात्रे गेल्या दहा वर्षापासून काँग्रेसचे काम करत असून पनवेलमध्ये युवक काँग्रेसची त्यांच्याकडे जबाबदारी आहे. पनवेल ग्रामीण व शहरी भागात युवक वर्ग त्यांच्याकडे जास्त आकर्षित असून जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी वेळोवेळी काँग्रेसच्या कार्यक्रमात ते अग्रेसर असतात. आंदोलने, शेतकऱ्यांचे प्रश्न, अन्याय होईल तिथे वेळोवेळी धावून जाणारे हेमराज म्हात्रे आहेत. काँग्रेस पक्षाकडे उमेदवारी मागितली असून पनवेल काँग्रेसला जर आघाडीने उमेदवारी सोडली तर हेमराज म्हात्रे पनवेल विधानसभेचे आघाडीचे उमेदवार होण्याची शक्यता वर्तवली जाते.